मित्र हो, आपल्या राज्यातले राजकारणी आणि पोलीस प्रशासकीय अधिकारी हे वाटेल त्या पद्धतीत मनमानी करतायत हे तर आपण सगळेच बघत असतो. पण या पोलीस प्रशासनामध्ये येणारी किंवा या राजकीय व्यवस्थेमध्ये येणारी जी काही तरुण मंडळी आहेत, या सगळ्या तरुण मंडळींना ज्या आयोगाकडून आशेचा किरण दिसायला हवा त्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये सुद्धा अंधेर नगरी चौपट राजा असा कारभार सुरू आहे. आणि त्यामुळेच हजारो मुलं पुण्यातल्या नवी पेठमध्ये आंदोलनाला बसलेली आहेत, उपोषणाला बसलेली आहेत आणि त्या सगळ्यांनी एकच कल्ला केला आहे, कारण रविवारी 25 तारखेला दोन महत्त्वाच्या परीक्षा एकाच वेळेला क्लॅश होत आहेत आणि त्यामुळे हजारो नव्हे तर लाखो तरुणांचं भवितव्य जे आहे ते अंधारात चाचपडताना दिसतंय. आणि त्यामुळे आता अगदी हा व्हिडिओ शूट होत असताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पुरती धावपळ झालेली आहे, भंबेरी उडालेली आहे आणि त्यांना आता उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तात्काळ या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे निर्णय ताबडतोब घेण्याचे आदेश दिलेले आहेत. काय आहे हा सगळा प्रकार मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, पुण्यामध्ये हजारो विद्यार्थी या MPSC, UPSC त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतात. सदाशिव पेठ किंवा नवी पेठ या परिसराला तर जणू काही या स्पर्धा परीक्षांच्या एखाद्या विद्यानगरीसारखं स्वरूप आलेलं आहे. इथे हा जो सगळा परिसर आहे हा विद्यार्थ्यांमुळे, त्यांच्या अभ्यासांमुळे अत्यंत संवेदनक्षम आणि तितकाच गर्दीचा, दाटीवाटीचा झालेला आपल्याला बघायला मिळतो. आणि इथे जर समजा एखाद्या आंदोलनाची जर काही ठिणगी पडली तर ते आंदोलन राज्यभरात पसरत जातं आणि अशाच आंदोलनामध्ये नुकत्याच supriya sule पोहोचलेल्या होत्या. supriya sule पोहोचतायत हे लक्षात आल्याबरोबर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लगोलग महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे कान पकडले. याचं कारण काय बघा, इथे काल 8 वाजल्यापासून ही सगळी मुलं परीक्षेला बसलेली आहेत. ही जी IBPS ची जी परीक्षा आहे की the banking institute of personnel selection ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा MPSCच्या परीक्षेबरोबर, MPSCची प्रीची जी परीक्षा आहे त्याच्याबरोबर क्लॅश होते. दोन्ही परीक्षा एकाच वेळेला आलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे सुशिक्षित तरुणांची जी संख्या आहे, बेरोजगारी आणि बेकारीची जी संख्या आहे, ती संख्या किंवा ती सगळी बेकारी हाच राज्य सरकारसमोरचा एक महत्त्वाचा समस्येचा विषय आहे. आणि त्यामुळे कोणतीही परीक्षा अगदी आपण यशस्वी होईपर्यंत द्यायचा असा चंग या विद्यार्थी मित्रांनी बांधलेला असतो. त्यामुळे या दोन्ही परीक्षांचे फॉर्म या विद्यार्थ्यांनी भरलेले होते. आता ही जी IBPSची परीक्षा आहे ही परीक्षा जवळपास 6000 पदांसाठीची ही परीक्षा आहे. तर दुसरीकडे ही जी MPSCची परीक्षा आहे ही परीक्षा सुद्धा ग्रुप ए आणि ग्रुप बी साठी होते. तर या दोन्ही परीक्षा खरंच जर आपण पाहायला गेलं तर याच्यात चूक कोणाची आहे तर ते आता सरकारला शोधून काढायचं आहे आणि ज्याची चूक सापडेल त्याच्यावर खरंच कारवाई होणार का, खरंच काहीतरी त्याच्या बाबतीत काही कडक निर्णय घेतले जाणार का, हा देखील इथे महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ही IBPSची जी परीक्षा आहे मित्रो ही जवळपास एक वर्ष आधी जाहीर झालेली होती आणि त्यानंतर MPSCची परीक्षा जाहीर झालेली आहे. आता या MPSCच्या परीक्षेच्या बाबतीत काय झालेलं आहे की आधी कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकांसाठी जी परीक्षा व्हायची ही स्वतंत्रपणे व्हायची, पण आता गेल्या वर्षी नोटिफिकेशन काढले गेलेले डिसेंबरमध्ये, म्हणजे गेल्या वर्षी डिसेंबर 23 मध्ये जे नोटिफिकेशन काढलं गेलेलं आहे त्यातून असं ठरलेलं आहे की या कृषी विभागाच्या परीक्षा सुद्धा MPSC बरोबर एकत्रच घेतल्या जातील. आता तसं काही झालेलं नाहीये. ही जी 258 पदं आहेत ही त्याच्यामध्ये ॲड केलेली नाही आहेत असं आपल्याला दिसतंय आणि त्यामुळे हे जे विद्यार्थी आहेत हे प्रचंड संतप्त झालेले आहेत. याचं कारण काय की जर ही परीक्षा एकाच वेळेला घेतली तर हजारो विद्यार्थ्यांना कुठली तरी एकच परीक्षा देता येईल आणि त्यांचं खूप मोठं नुकसान होईल. आणि त्यामुळे जर पुढाऱ्यांची मुलं पुढारी होणार आहेत, जर डॉक्टरची मुलं डॉक्टर होणार आहेत, तर या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, ग्रामीण भागातल्या सगळ्या या आपल्या राज्यातल्या जनतेच्या समोर एकच प्रश्न राहतो, तो म्हणजे या स्पर्धा परीक्षांचा मार्ग अवलंबत सरकारमध्ये किंवा यंत्रणेमध्ये सहभागी होण्याचा. मग याच्या बाबतीतले जे काही निर्णय आहेत ते तरी नीट डोळसपणे घेतले जावेत असा या सगळ्या तरुणाईचा प्रयत्न आहे. आता तिथे हजारो मुलं, supriya sule तिथे पोहोचल्या, त्यांनी अगदी जोरदार भाषण तिकडे केलं. अशाच पद्धतीत काही महिन्यांपूर्वी supriya sule यांचे वडील सुद्धा तिथे पोहोचणार होते. तेवढ्या वेळात मुख्यमंत्री eknath shinde यांनी बाजी मारली आणि sharad pawar तिथे पोहोचले होते. दुसऱ्या दिवशी शरद पवारांनी बैठक लावली होती सह्याद्रीवर, पण ती बैठक लागू नये त्याच्या आधीच मुख्यमंत्र्यांनी यावरती तोडगा काढला होता. MPSCतल्या काही सदस्यांनी त्यांना सहकार्य केलं, सगळा विषय समजावून सांगितला आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी मार्गस्थ झाल्या. आता तिथे supriya sule पोहोचलेले आहेत. सुप्रिया सुळेंनी काय सांगितलं?
आज 5 वाजता तुमच्या बरोबर बसण्यासाठी रोहित पवार आज इथे रोहित, मला फोन करून सांगितलंय की जोपर्यंत तुमच्या परीक्षेचा निकाल होत नाही, तुम्ही जितका वेळ इथे बसाल तितका वेळ रोहित तुमच्या बरोबर इथे बसणार आहे.
की जोपर्यंत हा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत तुमच्याबरोबर रोहित पवार इथे आंदोलनाला बसतील, उपोषण करतील आणि ते या तुमच्या सगळ्या लढ्यामध्ये सहभागी होतील. म्हणजे काय, तर पवार कुटुंबाला या सगळ्या प्रश्नाचं एकूणच राजकीय भांडवल करायचंय. मग हे लक्षात आल्याबरोबर Devendra Fadnavis आंनी काय केलं, आयोगाच्या अध्यक्षांना विनंती केली आहे आणि सूचना दिलेल्या आहेत की या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही अशा पद्धतीत ही परीक्षा घेण्याचे आदेश दिलेले आहेत. आता आयोगाची बैठक 3 वाजता होणार आहे आणि मी आपल्याला सांगतो की या दोन परीक्षांपैकी जी एक MPSCची परीक्षा आहे ती जवळपास रद्द करण्याच्या निर्णयाप्रत MPSC आयोग येऊन ठेपलेला आहे. कारण तसं झालं नाही तर हे विद्यार्थ्यांचं आंदोलन आणखी चिघळेल आणि एका बाजूला बदलापूरचं जे आंदोलन आहे त्याचे राज्यभरात पडसाद उमटत आहेत. बघा मित्रांनो, आपल्याकडे एक सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय आहे की एखाद्या चिमुरडीवर झालेल्या बलात्काराची किंवा लैंगिक अत्याचाराची घटना असू द्या किंवा MPSC आणि IBPSच्या परीक्षांना बसणाऱ्या विद्यार्थ्यांची समस्या असू द्या, आपल्याकडे प्रत्येक समस्येचं राजकारण केलं जातं. हाच सगळ्यात कठीण विषय आहे आणि हाच सगळा डोकेदुखीचा विषय आहे. सरकारमध्ये कोण बसलंय, सत्तेवर कोण बसलंय त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाहीये, पण सर्वसामान्यांच्या प्रश्नांना जर वाचा फोडायची असेल तर आता बघा MPSCने रात्री 1:30 वाजता म्हणजे आज पहाटे 1:30 वाजता नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलंय, ही जी ॲग्रिकल्चरची जी परीक्षा आहे म्हणजे कृषी विभागाची जी परीक्षा आहे 258 पदांसाठी, त्याच्यासाठी ऑक्टोबरमध्ये पुन्हा परीक्षा घेतली जाईल असं ते म्हणतायत. पण मला सांगा की जर ऑक्टोबरमध्ये पुन्हा परीक्षा घेतली जाणार असेल तर त्या परीक्षेची पुन्हा वेगळी फी भरावी लागणार आहे. हा एक भाग झाला. अशा ग्रामीण भागात राहणाऱ्या कष्टकऱ्यांच्या, गरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांना परत परत सरकारच्या आणि MPSCच्या या अशा वेंधळ्या कारभारामुळे फी भरावी लागते. हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा, जर MPSCने या गेल्या वर्षीच नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि सगळ्या परीक्षा या एकाच माध्यमात किंवा एकाच पद्धतीने घेतल्या जातील असं जर म्हटलं तर मग ती पदं का ॲड केली गेली नाहीत? MPSCचा कारभार हा अत्यंत धसमुसळा, भुसभुशीत आणि कोणाचा पायपोस कोणात नसल्यासारखा झालेला आहे. या MPSC मध्ये जे काही चालू आहे मित्र ते खूपच गंभीर आणि सरकारला दखल घ्यायला भाग पाडणारा आहे.
MPSCचे जे सदस्य आहेत त्यातले काही सदस्य हे जीव तोडून काम करतायत आणि काही सदस्य हे फक्त मजा मारण्याचं काम करतायत, अशीही आपल्याकडे माहिती आहे. या MPSCचा पर्दाफाश करण्यासाठी आपण लवकरच या पुढचे काही व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पण हा जो काही वाद आहे किंवा हा जो काही तिढा झालेला आहे, ही जी काही गोची झालेली आहे तरुणाईची आणि आपल्या तरुण मित्रांची, ही गोची लवकरात लवकर सोडवण्यासाठी आता MPSCला एक महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या निर्णयानुसार या परीक्षांच्या वेळापत्रकात बदल होऊन MPSCची परीक्षा पुढे ढकलली जाईल. आणि ती जर ढकलली गेली नाही तर आता सध्या कोकणात असलेले, म्हणजे कोकणाच्या दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री eknath shinde यांना आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांबरोबर बोलून MPSCच्या अध्यक्षांना कडक शब्दात या सगळ्या चिघळलेल्या आणि बिघडलेल्या परिस्थितीवर निर्णय घ्यावा लागेल. कारण एका बाजूला हे लैंगिक अत्याचारामुळे राज्यभरात आंदोलनाचं लोण पसरतंय आणि दुसऱ्या बाजूला या विद्यार्थ्यांचं लोण जर पसरलं तर मात्र राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे ती निर्माण होईल. ती होऊ नये यासाठी MPSCला जाग येणं हे जितकं गरजेचं आहे, ते जाग आल्यानंतर MPSCचं डोकं खांद्यावर राहणं किंवा ताळ्यावर राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. supriya sule असोत किंवा रोहित पवार असो, यांनी आपापलं राजकारण करावं, पण त्या राजकारणामध्ये या तरुणाईचा भवितव्याचा बळी जाणार नाही हे देखील इथे आपल्याला नमूद करायला लागेल. त्यातल्या त्यात supriya sule या एखाद्या परिपक्व बहिणीसारख्या किंवा एखाद्या जागरूक आईसारख्या वागल्या आणि त्यांनी या मुलांना कोणत्याही स्वरूपाचं कडक उपोषणाचं आंदोलन करू नका, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या हे सांगायलाही त्या विसरल्या नाहीत, हे देखील आपल्याला इथे नमूद करायला लागेल. कारण आपण टाईम महाराष्ट्र म्हणून कोणत्याही एका पक्षाच्या नेत्याच्या लांगुल चालनामध्ये किंवा बांधिलकीमध्ये, प्रेम संबंधामध्ये आणि स्नेहसंबंधामध्ये अडकलेलो नाहीत. आणि त्यामुळे जिथे तरुणाईचा प्रश्न असेल, जिथे चिमुरड्यांचा प्रश्न असेल, जिथे महिला, दलित आणि मागासवर्गीयांचा प्रश्न असेल, त्या प्रत्येक प्रश्नावर आपण आवाज उठवत राहणार आहोत. आणि हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत MPSCचा आणखी एक महत्त्वाचा निर्णय आलेला असेल तो देखील मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, MPSCचं डोकं ठिकाणावर नाही आहे का? इथले सदस्य हे आपल्या मनाला वाटेल तसं वागतायत का? MPSCचे कान उघडण्याची खरंच आता वेळ आली आहे का? MPSCचे सदस्य आणि त्यातली निर्णय प्रक्रिया या बाबतीत कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही अशी परिस्थिती झाली आहे का? आपल्याला काय वाटतं, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही परखड, थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, या व्हिडिओच्या खाली जो नंबर येतोय, माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे की जर तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला काही जर सांगायचं असेल तर आपण अगदी संसदीय शब्दांमध्ये आणि मोजक्या शब्दांमध्ये आम्हाला तुमची समस्या कळवा. सरकारला जाग येईपर्यंत आपण सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करू. इतकंच सांगतो आणि थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.